नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या तुळशी विवाहाची कथा आज मी सांगणार आहे. तुळशी विवाहाची कथा, विष्णूंना मिळालेला शाप, त्यांनी दिलेला प्रतिशाप आणि त्यांनी दिलेला वर, आणि का केला जातो तुळशी विवाह विष्णुदेवांशी, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये ही कथा ऐकून नक्कीच समजेल. तसेच तुळशी विवाहाच्या वेळी, तुळशी विवाहाच्या काळामध्ये ही कथा आपण नक्की ऐकावयाची आहे. तर जाणून घेऊया ही कथा. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. म्हणून कार्तिक पौर्णिमेपर्यंत अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवसात तुळशी विवाह आपल्याला करता येतो. तुळशीची कथा आपण जाणून घेऊया. कार्तिकी एकादशीला आपण सांगितल्याप्रमाणे सर्व मंगल कार्याची सुरुवात होते. तर पूर्वी जालंधर या असुराची पत्नी वृंदा ही अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला होता. वृंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधराचा पराभव अशक्य आहे हे देवतांना माहीत होते. म्हणून श्री विष्णूंनी जालंधरच्या अनुपस्थितीत त्याचेच रूप धारण करून त्याच्या महाली जाऊन वृंदेचे सत्वहरण केले. सती वृंदा हिला पुढे हे समजले आणि हीच पुढे तुळशी रूपाने प्रगट झाली. परंतु तिने विष्णूंना क्रोधित होऊन हे माहीत होताच शाप दिला. <clears throat> Shri विष्णूंना दगड म्हणजे शाळीग्राम होण्याचा शाप दिला. विष्णूंनीही तिला तुळशीचे रोप होण्याचा प्रतिशाप दिला असे मानले जाते. वृंदेच्या पतिव्रतावर संतुष्ट होऊन विष्णूंनी तिला वरही दिला की तू तुळशी रूपात येशील आणि तुळशीची पूजा केली जाईल आणि या घटनेची स्मृती म्हणून शाळीग्रामाशी म्हणजेच विष्णूंशी तुळशीचे लग्न लावले जाईल. तेव्हापासून तुळशी विवाह करण्याची परंपरा प्रचलित झाली आणि स्नानानंतर रोज तुळशीच्या रोपाला पाणी देणे आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. तुळशीमुळे वातावरणातील हवा शुद्ध होते. तुळशी पत्रांचा अर्क बऱ्याच आजारांवर रामबाण उपाय मानला जातो. या गुणधर्मामुळे तुळशीच्या सानिध्यात राहावे, जास्तीत जास्त संवर्धन तुळशीचे करावे आणि तुळशीचा विवाह देखील दरवर्षी करावा असे सांगितले जाते. तुळशीचा विवाह केल्यानंतरच मंगल कार्याची, शुभकार्याची सुरुवात केली जाते आणि तुळशीचे रोपटे आपल्याला प्रत्येक घरात असणे हे अतिशय शुभ मानले जाते. आणि विष्णूंच्या नैवेद्यावर देखील तुळशीपत्र असल्याशिवाय विष्णू तो प्रसाद नैवेद्य स्वीकारत नाहीत असे मानले जाते. त्यामुळे तुळशीचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आणि आपण देखील प्रत्येकाने आपल्या घरी तुळशी विवाह या कालावधीमध्ये या 4 दिवसात म्हणजेच द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कधीही करावायचा आहे. गोरज मुहूर्तावरती केला तर उत्तमच. तर या तुळशी विवाह आपण प्रत्येकाने संपन्न करावायचा आहे आणि आजच्या व्हिडिओतील ही कथा देखील नक्की ऐकावयाची आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.